ह्या दोघी मला सोडून आईस्क्रीम फालुदा खात आहेत आणि मला ते 10चे चणे घेऊन दिलेत फक्त.
कुणाला सांगतेस त्याला खरं पण नाही वाटणार.
नाही वाटणार. व्लॉग मध्ये सांगते मी माझ्या, खरं वाटणार. इथं प्रूफ आहे, व्हिडिओ आहे.
खात नाही पित नाही.
सो आम्ही आता जेवण करायला थांबलो होतो. पूर्ण ट्रॅव्हल केलंय म्हणून काही क्लिप्स घेतले नाहीयेत. आता स्टे करणार आहे, त्यानंतर मग सकाळी उठून दर्शनाला जाणार आहे. सो ब्लॉग एंडपर्यंत बघा.
आज पण झोपतो.
तो आता आम्ही आवरला आहे, तो मी अशी रेडी झालेली आहे. आपलं प्रॉपर महाराष्ट्रीयन लोक. मम्मीने सध्या साडी घातली आहे, फक्त सिस्टरने ड्रेस घातला आहे. आता आम्ही मंदिरात जाऊ, मंदिरात गेल्यावेळेस डिरेक्टली दाखवू. तर मी तर खूप एक्सायटेड आहे. तर आम्ही जिथं थांबलो आहे तिथं सुद्धा स्वामींची मूर्ती आहे.
झोपेतून उठलेलं दिसत.
सो आता 6:45 वाजत आले. आम्ही चहा प्यायला थांबलोय. सकाळी 10 वाजता दर्शन झालं आमचं अक्कलकोटचं. तिथून नाश्ता केला, निघालो. परत मध्ये जेवण करायला थांबलो. मी क्लिप्स वगैरे काही घेतले नाही कारण फोनमध्ये चार्जिंगचा इश्यू होता. आणि आता चहा प्यायला थांबलो. सो ओके, तर आम्ही रात्री खूप लेट आलो म्हणून मी ब्लॉग काय एंड केला नाही, तसाच ठेवला. तर मला काहीतरी गोष्टी शेअर करायच्या होत्या म्हणून मी म्हणलं की ब्लॉग थोडंसं एंडला थोडंसं आपलं मनातलं सांगूनच एंड करावं. तर आम्ही गेलो होतो अक्कलकोटला. तुम्ही ते जर्नी बघितलीच असेल. आणि मंदिरामध्ये मला क्लिप्स घ्यायला आलेच नाहीत, कारण की गर्दी तर नव्हती एवढी, पण ते अलाउड नव्हते करत फोन. मी रील्ससाठी क्लिप्स घेतल्या पण व्लॉगसाठी क्लिप्स घेणंच नाही झालं. म्हणून जर तुम्हाला आतमधलं जर बघायचं असेल तर माझ्या इन्स्टावर जाऊन तुम्ही रील बघू शकता अक्कलकोटचं. तर हो, खूप छान दर्शन झालं, खूप भारी वाटलं. म्हणजे लिटरली माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. खरंच खूप छान वाटलं. म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा आपण काही गोष्टी विचार करतो तर ते खरंच होतात. म्हणजे जसं की आपण पॉझिटिव्ह विचार केलं तर पॉझिटिव्ह.
तर मी असं बोलत होते की हां, पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह निगेटिव्ह तर सोडाच, जी पण गोष्ट आपण विचार करतो ती खरं म्हणजे काय बोलतात ते मॅनिफेस्टिंगमध्ये खरंच पॉवर आहे. मी ह्या गोष्टी एक्सपिरियन्स केल्यात म्हणून मी शेअर करते. तर हो, आणि माझी एक इच्छा होती की म्हणजे होणारी ती म्हणजे एक ड्रीम बोलू शकता तुम्ही किंवा एक माझी इच्छा बोलू शकता की ती कंप्लीट होणारच आहे. आता तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये दिसेल, इन्स्टावर दिसेल, सगळीकडे दिसेल. तर तीच गोष्ट मला असं होतं की ती गोष्ट मला भेटण्या अगोदर मला स्वामींकडे जायचं आहे, मला अक्कलकोटला जायचं आहे. आणि तसंच झालं, सेम जे मी विचार केले सेम तसंच झालं. तर माझं एकच म्हणणं आहे की तुम्हीसुद्धा तुम्हाला जे हवं आहे ते विचार करा, ते भेटतंच. आणि हो, मी स्वामींकडे जाऊन आले, अक्कलकोटला जाऊन आले, ती पण एक माझी इच्छा होती, कंप्लीट झाली ती पण. तर हो, श्री स्वामी समर्थ. सर्वांना सगळे खुश राहावा, हॅपी राहावा त्यांच्या लाईफमध्ये. हळूहळू सगळं ठीक होतं. आणि खरंच जे स्वामींना मानतात त्यांना माहितीच असेल, त्यांचा एक्सपिरियन्स खरंच ते आहेत, त्यांचं अस्तित्व माहिती असेल तुम्हाला, ते आहेत खरंच. आणि हो, मला ते एक्सपिरियन्स आलेला आहे. Thank you. असेच माझे ब्लॉग बघत राहावा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.